Nashik इथं प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषण करताना मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या एका महिला वन अधिकाऱ्याने जाहीरपणे आक्षेप घेत संविधान निर्मात्यांचंच नाव कसं विसरलात असा थेट सवाल केल्यानं कार्यक्रमस्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटू लागले असून गिरीश महाजन यांच्या विरोधात पोलीस तक्रारही दाखल करण्यात आली आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देत महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या सर्व वादावर अखेर गिरीश महाजनांनी आपली सविस्तर भूमिका मांडली. मात्र गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलेल्या भूमिकेवर आता टीकेची झोड उठतीये. मंत्री गिरीश महाजन म्हणाले की मला आज खूप वाईट वाटतंय. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो, नेते येतात, हार घालून निघून जातात, पण मी आमच्या गावात, तालुक्यात जयंतीमध्ये असतो. मी 40 वर्षात एकदा पण असं नाही केलं. मी मातंग समाजासाठी, वाल्मिकी समाजासाठी जातो, लग्नात जातो. मी संघाच्या मुशीत वाढलोय. जामनेरमध्ये बाबासाहेबांचा मोठा पुतळा उभा केलाय. आता अनवधानाने राहिलं असेल, पण एवढं कशासाठी हे मला काही समजत नाही. मी अनेक गावात पंगत देतो, त्यांच्यासोबत जेवायलाही बसतो. 40 वर्षात निळा शर्ट घातला नाही असं कधीही झालं नाही. अशा या वक्तव्याने आता पुन्हा एकदा गिरीश महाजनांची अडचण झाल्याचं पाहायला मिळतंय.